परळी ते बीड जाणारा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याचे सध्या काम सुरू आहे. पांगरीजवळील पुलाचे कामही सध्या सुरू आहे. या ठिकाणी पर्यायी रस्ता म्हणून पुलाच्या जागेवर भराव टाकण्यात आला होता. मात्र गेल्या अनेक दिवसापासून वान धरण भरल्याने नदीला मोठ्या प्रमाणावर पाणी आले. त्याचबरोबर रात्री झालेल्या मुसळधार पावसाने हा पर्यायी पुलाचा भराव वाहून गेला आहे. त्यामुळे परळी बीड रस्ता बंद झाला आहे. पर्यायी रस्ताच उपलब्ध नसल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. पांगरीजवळील पुलाचा हा भराव या पाण्याने वाहून गेल्याने रस्ता पूर्णतः बंद झाला आहे. गेल्या अनेक दिवसापासून पाऊस पडत असून वान धरण भरल्यानंतर हा भराव नक्कीच वाहून जाईल याची मोठी शक्यता होती. तरीही या ठिकाणी वेळेपूर्वी कोणतीही पर्यायी व्यवस्था न केल्याने आज ही वेळ आल्याचे नागरिक बोलत आहेत. पांगरीजवळील हा मातीचा भराव आणि पर्यायी रस्ता बंद झाल्याने बीडकडे जाणारी संपूर्ण वाहतूक ठप्प झाल्याचेच आज बघायला मिळाले आहे.
तरी 89 7.